नमस्कार मंडळी, मी कल्याणी अगदी मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका व्हिडिओमध्ये. तर थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजलंच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर 2-4 दिवसापूर्वी आपण एक व्हिडिओ टाकला होता आणि त्याच्याखाली कमेंट अशा आल्या की जी मी मॉर्निंगला जे ड्रिंक घेते तर त्याच्या पावडरची रेसिपी आम्हाला तू सांग म्हणून. तर तीच मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याच्यासोबतच ती कशी घ्यायची किंवा कोणी घ्यायची, त्याचे काही साईड इफेक्ट्स आहेत का किंवा तुम्ही घेतल्यानंतर तुम्हाला काही त्रास होणार आहे का, तर हे सगळं मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर जे आपण डाएट करतो तर त्या डाएटविषयी पण थोडीफार माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघत राहा. चला सुरू करू. वेट लॉसची ही पावडर बनवण्यासाठी सगळं साहित्य तुमच्या घरामध्येच असणार आहे आणि ही पावडर तुमची पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करते. वेट लॉसमध्ये सगळ्यात जास्त मदत करणारा घटक म्हणजे जिरे. जिरे पचनक्रिया सुधारण्यासाठी मदत करतात हे आपल्याला माहीत आहे, पण जिरे हे शरीरावरची चरबी कमी करण्यासाठी सुद्धा खूप मदत करतात. मी इथं 2 टेबलस्पून एवढे जिरे घेतलेले आहेत. यातला दुसरा घटक म्हणजे ओवा. ओवा सुद्धा मी 2 चम्मच घेतलेला आहे. ओव्याबद्दल सांगायला गेलं तर पचनक्रियेच्या 50% समस्या एकटा ओवाच दूर करतो. वेट लॉस पावडरमधील तिसरा घटक आहे बडीशेप. तर या पावडरमध्ये आपण बडीशेप का घालतोय तुम्हाला माहिती आहे का? वजन वाढीचं 90% कारण हे स्लो डायजेशन, स्लो मेटाबॉलिझम असतं, म्हणजे पचनक्रिया मंद असते. जर पचनक्रिया मंद असेल तर आपण खाल्लेल्या अन्नाचं रूपांतर चरबीमध्ये होतं. इथं मी बडीशेपसुद्धा 2 चम्मच घेतलेली आहे. यानंतर धनेसुद्धा तुम्हाला 2 चम्मच घ्यायचे आहेत. सारखी सारखी जी आपल्याला भूक लागते त्यामुळे आपण गरज नसताना सुद्धा सारखं खात राहतो, ते प्रमाण कमी होतं, कारण यामध्ये फायबर्स असतात, याने पचनक्रिया सुधारते, त्यामुळं वजन कमी करायला सुद्धा मदत होत असते. यानंतर आपल्याला यामध्ये 1 चम्मच जवस घालायचं आहे, कारण जवसामध्ये प्रोटीन्स असतात, मसल बिल्ड करण्यासाठी मदत करतात. यामध्ये गुड फॅटसुद्धा असतात, जे शरीरावरची अतिरिक्त जी चरबी आहे, भरपूर दिवसापासून साठलेली जुनी चरबी, ती कमी करायला जवस मदत करतं. आता यानंतर ज्यांना PCOD आहे, PCOS आहे, हार्मोनल इनबॅलन्स आहे, याचे प्रॉब्लेम्स असतात, त्यामुळे वजन काही केल्या कमी होत नाही, त्यांनी यामध्ये दालचिनीचा सुद्धा वापर करून घ्यायचा आहे. तर आपले इथं सगळे जिन्नस घेतलेले आहेत. त्यानंतर कढईमध्ये हे सगळे जिन्नस घालून घ्यायचे आहेत आणि तुम्हाला मंद गॅसवर एक 5-2 मिनिट हे मिश्रण पूर्णपणे असं भाजून घ्यायचं आहे. जास्तसुद्धा असं तुम्हाला कडक भाजायचं नाही, मंद गॅसवर असं हलकं असं गरम होईल, म्हणजे त्यामध्ये जो ओलसरपणा असेल त्या जिन्नसमध्ये तर तो कमी होईल, कारण ही पावडर आपण भरपूर दिवसासाठी म्हणजे एक 15 एक दिवसासाठी बनवून ठेवतोय, तर त्यासाठी त्याच्यामध्ये जर मॉइश्चर राहिलं तर खराब होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला हे जरासे सगळे जिन्नस गरम करून घ्यायचे आहेत. इथं बघू शकता मी त्याला हातसुद्धा लावू शकते, एवढं गरम आहे. आणि एका ताटामध्ये काढून तुम्ही त्याला गार करून घ्यायचं आहे आणि पूर्णपणे गार झाल्यानंतरच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला बारीकसुद्धा करून घ्यायचं आहे. जर जास्त बारीक नाही झालं तर तुम्ही याला चाळूनसुद्धा घेऊ शकता आणि जर जास्त बारीक झालंच तर चाळण्याची सुद्धा गरज नाही आहे. तर इथं बघू शकता असं मोठं मोठं राहतंय, पण जर तुम्ही जास्त वेळ फिरवलं मिक्सरमध्ये तर ते बारीकसुद्धा होतं अशा पद्धतीने. पण आता ही पावडर घ्यायची कशी हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्ही ही पावडर दोन पद्धतीने घेऊ शकता. ही पावडर घेण्याची पहिली पद्धत अशी की तुम्ही पातेल्यामध्ये आधी पाणी गरम करून घ्यायचं, त्यानंतर ग्लासामध्ये आणि ही पावडर जी बनवलेली आहे ती 1 चम्मच त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. तर ही पावडर तुम्ही किती वेळेस घेऊ शकता, तर सकाळी तुम्ही ज्यावेळेस चहा घेता त्या चहाच्या ऐवजी तुम्ही ही पावडर घ्यायची आहे आणि त्यानंतर जेवण झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ही पावडर घेऊ शकता. आणि तुम्ही जो चहा घेता, गोड खाता ते सुद्धा तुम्हाला बंद करायचं आहे, साखरेचं प्रमाण तुम्हाला कमी करायचं आहे. तर ही झाली पहिली पद्धत. आता दुसरी पद्धत, तर तुम्ही काय करायचं, पातेल्यामध्ये थोडंसं पाणी उकळू द्यायचं आणि त्याच्यामध्ये ही 1 चम्मच पावडर टाकून घ्यायची आणि पाणी उकळू द्यायचं. उकळल्यानंतर ग्लासामध्ये हे पाणी गाळणीच्या मदतीने गाळून घ्यायचं आणि त्यानंतर हे पाणी तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे पाणी घेऊ शकता. म्हणजे हे ड्रिंक आहे तर ते तुम्ही सकाळी संध्याकाळी सुद्धा घेऊ शकता. याने पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी करायला सुद्धा मदत होते. ही वेट लॉसची पावडर कोणी घ्यायची आणि कोणी नाही घ्यायची. जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुम्ही ही पावडर घ्यायची नाही, पण जर डिलिव्हरी झालेली असेल, 1-2 महिने झालेले असतील तर तुम्ही ही पावडर घेऊ शकता, कारण असेही आपण जे जिन्नस घातलेले आहेत ते आपण डिलिव्हरीमध्ये खातच असतो. त्यानंतर ज्यांचं वजन काही मेडिकल रिझनमुळे किंवा काही तुम्ही औषधं घेताय त्यामुळे वाढलेलं असेल तर तुम्ही ही पावडर नाही घ्यायला पाहिजे. इतर कोणीही ही पावडर घेतली तरी चालते. पण जर तुम्हाला काही इतर हेल्थ इश्यू असतील, तुम्हाला काही कुठला आजार असेल किंवा काही असेल तर तुम्ही डॉक्टरांना विचारून ही नक्कीच पावडर घेऊ शकता. असंही या पावडरचे साईड इफेक्ट नाहीत, कारण की ही एक आयुर्वेदिक पावडर आहे आणि हे जिन्नस आपण रोजच्या आहारामध्ये खातच असतो. पण वेट लॉसमध्ये तुम्हाला एक करायचं आहे की तुम्हाला बाहेरचं किंवा तळलेलं खायचं नाही आहे, गोड कमी करायचं आहे कारण गोडाने जास्त वजन वाढतं, चहा कमी करायचा आहे. पण जर तुम्हाला चहाची जास्तच तलप असेल तर तुम्ही एक वेळेस गुळाचा चहा घेऊ शकता, तेही अगदी कमी प्रमाणामध्ये. याबरोबरच तुम्हाला जमेल असा व्यायाम करायचा आहे, वॉकिंगसुद्धा करायचं आहे आणि खाण्यावरती कंट्रोल करायचं, जास्त पाणी प्यायचं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.